जीएसटी जसं आहे तसंच इन्कम टॅक्स काय वेगळं नाही आहे, फक्त इन्कम टॅक्सचा लॉ वेगळा आहे. बऱ्याच लोकांना टीडीएस ही कॉन्सेप्टच नाही माहिती, टीडीएस टीसीएस ही कॉन्सेप्टच नाही माहिती. बऱ्याच लोकांना असं वाटतं की इन्कम टॅक्स फाईल केला म्हणजे माझ्या जबाबदाऱ्या झाल्या, संपल्या. तिथे गेम ऍक्च्युली स्टार्ट होतो, कारण की फायलिंग तुमची लास्ट स्टेप आहे. इन्कम टॅक्स रिटर्न भरणं ही असेसीची म्हणजे आपल्या लोकांची लास्ट स्टेप आहे, पण डिपार्टमेंटची ती पहिली पायरी आहे. तुमचा फायलिंग घेतल्यानंतर तो डेटा बघून गव्हर्नमेंट तुमचं पूर्ण बिझनेस अनालिसिस करते, त्यांच्याकडे सिस्टम्स आहेत, सॉफ्टवेअर आहे, तुमची प्रोफाईल स्क्रीनिंग केली जाते. हा तुमचा हेल्थ रिपोर्ट आहे गव्हर्नमेंटसाठी, तुमच्या बिझनेसचा हेल्थ रिपोर्ट आहे जो फायलिंगच्या थ्रू गव्हर्नमेंटकडे जातो. वर्षातून एकदा गव्हर्नमेंट तुमच्याकडे इन्फॉर्मेशन मागते. Please understand that. पूर्ण वर्षातून बिझनेसमॅनची एक इन्फॉर्मेशन गव्हर्नमेंटकडे जाते. आणि किती वाईट वाटतं माहिती आहे, बिझनेसमॅनला माहितीच नाही आहे त्या रिपोर्टमध्ये काय गेलं. हे बिझनेसमॅन कधी बसून समजूनच घेत नाही. म्हणजे तुमचा ब्लड रिपोर्ट आलाय आणि त्याच्यामध्ये दिसतंय ब्लड रिपोर्टमध्ये की तुमचा रेड सेल काउंट कमी झालाय, व्हाईट सेल काउंट कमी झालाय, किंवा तुमचं हिमोग्लोबिन कमी झालंय, किंवा तुमचा D3 तुमच्या बॉडीमधून कमी झालाय, किंवा व्हायटमिन डेफिशियन्सी आलेली आहे. हे तुम्हाला कळतं ना, डॉक्टर समजावून सांगतो ना की बाबा तुमची आता व्हायटमिन डेफिशियन्सी, तुम्हाला हे हे करावं लागेल, हे खावं लागेल. मग तसं जो रिपोर्ट तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सबमिट करताय, तुम्ही बघत का नाही तो? आम्ही वाचलेले रिपोर्ट, ऑडिटचे रिपोर्ट वाचलेत, ऑडिटचे सीए लोकांचेच, डुप्लिकेट सीए तर सोडूनच द्या, ओरिजिनल सीए लोकांचे रिपोर्ट वाचलेत. Books of accounts are not maintain, cash transaction cannot be verified, stock cannot be valued, असं ऑडिट रिपोर्टमध्ये. म्हणजे सीएने काय केलं? सीएने स्वतःला वाचवले की नाही? माझं काम काय आहे? डिपार्टमेंटला खरं सांगणं. डिपार्टमेंटने तुमचं काय करायचं तो डिपार्टमेंट आणि तुमचा प्रश्न आहे. हे not maintain, हे not maintain, fix asset registered not maintain, loan account registered not maintain, party confirmation not done. म्हणजे त्यांनी काय काय नाही केलेलं आहे किंवा काय काय शक्य नाही आहे हे सगळं त्यांनी सांगून टाकलं डिपार्टमेंटला, आणि तुम्ही तो रिपोर्ट कधी वाचलत नाही. तुमचा टॅक्स ऑडिट रिपोर्ट वाचणे ही जबाबदारी कोणाची? बिझनेस ओनरची जबाबदारी ना, की तो रिपोर्ट काय चाललेला आहे डिपार्टमेंटला, बॅलन्स शीट मधले नंबर काय आहेत. आम्ही विचारतो, सर तुमचे एवढे डेटर आहेत. नाही, आमचे कुठे डेटर आहेत? मग हे कोणाचे डेटर? तुमच्या बॅलन्स शीटमध्ये डेटर किती, क्रेडिटर किती, कोणाकडून यायचंय, कोणाला द्यायचंय. उद्या जर प्रोप्रायटर मेला आणि त्याच्या बॅलन्स शीटमध्ये नंबर ओरिजिनल नसतील तर पुढचा जो लिगल हेअर आहे त्याने कोणत्या बेसिसवरती मार्केटमध्ये रिकव्हरी करायची?
नाही, प्रोप्रायटर मरत नाही. हो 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 हो, तुमचा प्रोप्रायटर अमीर आहे, अमीर नाही, काय त्याला बोलतात, अमर आहे, इमॉर्टल आहे. हा, काय त्याचं नाव, ते अश्वत्थामा आहे. हा, ओरिजिनल वाला अश्वत्थामा, आपला नाही, हेल्मेटवाले. कधी मरू शकतो आपण आजही. आणि ते सारा बॅलन्स शीटमध्ये तो चिट्टा नाहीच आहे, ओरिजिनॅलिटी नाहीच आहे. लोकांना स्वतःची बॅलन्स शीट माहिती नाही. आता पण जर मी विचारलं तुमच्या बॅलन्स शीटमध्ये कॅपिटल किती आहे हो, स्टॉक कितीचा आहे, डेटर्स किती आहेत, क्रेडिटर्स किती आहेत, डेटर किती दिवसांनी पैसे देतो, क्रेडिटरला किती दिवसामध्ये देता, स्टॉक किती दिवसामध्ये फिरतो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड किती आहे तुमचा, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती आहे, तुमची जीपी मार्जिन आणि एनपी मार्जिन किती आहे, रिअल किती आहे, दाखवताय किती. ह्या प्रश्नांची उत्तरच नाही आहेत लोकांकडे. हा प्रॉब्लेम कोणाचा? सीए लोकांचा ना. सीएनी कधी सांगितलं नाही. मग सीएना आम्ही विचारलं, मी सीए लोकांबरोबरच धंदा करतो, सर तुम्ही का सांगत नाही? एकदम सिंपल, क्लायंट कधी विचारत नाही. आपने पूछा नहीं, उन्होंने बताया नहीं. मग तुम्ही अशा मुलीबरोबर लग्न करताय जी बाहेरून दिसायला तर सगळी व्यवस्थित आहे, पण तिच्या हार्टमध्ये होल आहे. मग लग्न करून तुम्ही घरात आणलं तिला आणि लगेच 5 मिनिटात धापायला चालू करते ती. मग तुम्ही लग्न झाल्यानंतर विचारता धापते कशाला, होल आहे हो इकडे. आता तुम्ही विचारता मग बताया नहीं, आपने पूछा नहीं, आपने जात पूछी, धर्म पूछा, माँ बाप क्या करते वो पूछा, कुंडली मिला ली, आपने हार्ट में होल है कि नहीं है पूछा ही नहीं, मैं बताऊं क्यों? और बता देती तो आप शादी करते? आप शादी नहीं करते. अब हो गई है, अब डाइवोर्स देतो. हाँ ठीक है देती हूँ, आपके प्रॉपर्टी का 50% मेरा, 50% आपका. कांड केल्यानंतर मग सीएकडे येतात, अब क्या करू? त्याचे पण सल्ले देतो आम्ही.